करते. हॅलो.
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 हा, कुठून बोलता आपण?
मी तासगावमधनं बोलत होते सर.
जिल्हा कोणता?
सांगली जिल्हा येतो हो.
बरं, काय विषय?
ते मैत्रीण आहे माझी, शॉप आहे टेलरिंगचं.
बर. अ
टेलरिंगचं शॉप आहे, शिवण क्लास वगैरे घेते.
बर.
मग चिंचणी, तासगाव चिंचणी आहे का नाही ऐकून माहीत असेल.
आवाज येत नाही आहे तुमचा बरोबर.
तासगाव चिंचणी आहे का नाही, तासगाव चिंचणी, तिथला मुलगा काय करायला लागलाय, ब्लॅकमेल करायला लागलाय.
हा हा हा. कशामुळे?
ते कुठे इन्स्टाची I D अगोदर त्यानं हॅक केलं तिची, आणि कुणाला मेसेज वगैरे काहीतरी अश्लील मेसेज केलं तर तिनं पोलीस स्टेशनला जाऊन त्याला आत टाकलं होतं.
बर.
मग चुकलं म्हणून समज देऊन सोडली होती.
बर. हम्म.
मग आता काय धमकी द्यायला लागलाय की जिथं ती गाळा भाड्याने घेतल्या की नाही पार्लरचं हे टेलरिंगचं शॉप टाकायला, तिथं धमकी त्या दुकानदाराला द्यायला लागलाय, तिथं गाळा तिला रिकामं करायला आत्ताच आत्ता सांगायचं, नाहीतर सोडणार नाही.
बर. नाही, मग कशामुळे ब्लॅकमेल करायला लागला? का विषय काय करा असेल ना? ओळख
ते मला पोलीस स्टेशनला टाकलंय म्हणून तसं काय इन्स्टाची I D hide केली ना त्यानं.
ओळख ओळख आहे का त्यांची तुमची चांगली?
हो, ओळख होती की, बोलत होती, म्हणजे भाऊ म्हणून बोलत होती हो. मग दुसरं काय मी विचारलं आणि कन्फर्म केलं रिलेशन वगैरे काय होतं का तुमचं, तर नाही म्हणली, तसं काहीच नाही म्हटली.
हा. हा, जे काय आहे ते खरं खरं सांगा मला.
हां, तिला मी विचारलं ना रिलेशन तुझं असलं तर खरं सांग, तर नाही म्हणजे राखी बंधनला राखी बांधलंय, नवऱ्याच्या ओळखीचं आहे, आणि इन्स्टाची I D hide केला आणि चार लाख दे म्हटला ब्लॅकमेल.
हा. हा.
मग तिनं डायरेक्ट पोलीस स्टेशनला सांगितलं, भाऊ आहे घरी आलाय, तिच्या नवऱ्यानं पण तक्रार केली, तिथनं मारून घालवलं, चुकलं म्हटलं तिथं.
बर.
आणि आता काय म्हणला, हिनं मला पोलीस स्टेशनला टाकली होती म्हणून त्या दुकान मालकाला, ज्याचं गाळा मालक आहे त्याला धमकी द्यायला लागलाय की हिला दुकानातनं बाहेर काढायचं.
बर, तुमच्याच गावचा आहे का मग?
तो चिंचणीचा आहे,
बर बर.
तासगाव चिंचणीचा. हां, मग ती आता पोलीस स्टेशनला चालल्या, बोलवून घेतो म्हणल्यात.
हा.
मग ते जरा म्हणजे ऐकून माहिती आहे की तिचा प्रवृत्ती गुंड प्रवृत्तीचा आहे
बर बर, ठीक आहे. मला नंबर पाठवा बरं.
त्या माणसाचं का?
हो, नंबर पाठवा.
हां चालेल,
व्हॉट्सअपला पाठवा.
हां चालेल,
हा, पुरे डिटेल पाठवा व्हॉट्सअपला.
हां पाठवते.
हो. हॅलो.
हॅलो, नमस्ते सर.
हा, नमस्ते.
आता दीपा म्हणून फोन केलते बघा माझी फ्रेंड. मी तासगावरून बोलते.
कुठून?
तासगावरून बोलते हो.
हा, बोला की ताई, बोला.
हां, आता दीपा म्हणून माझी मैत्रीण फोन नंबर दिला हो तुमच्या संग बोलायला.
हा ताई, काय विषय होता हो ताई, मला तुम्ही सांगा बरोबर.
सांगू का तुम्हाला? मी पहिला बिझनेस भाऊ म्हणून मानले होते, म्हणजे माझं गाडी बंद पडले होते.
हो हो. म्हणजे ऐकून घ्या की एक मिनिट, एक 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 मिनिट माझं ऐकून घ्या.
ऐका, हां, सुरुवातपासून सगळं सांगते तुम्हाला मी. हं.
म्हणजे मला जे काय झालेलं आहे ते खरं खरं सांगा, म्हणजे मला समजायला जास्त वेळ लागणार नाही.
हो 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 चालेल. कसं आहे माहिती आहे का, मा मी गारमेंटला जाते होते हो पहिला.
हो. बर.
गारमेंटला जाताना माझं गाडी बंद पडली होती. ती मग माझी मैत्रिणीचं मानलेला भाऊच होता तो पण.
बर बर.
भाऊ आहे म्हणल्यावर मग माझं अचानक गाडी बंद पडल्यावर तिनं तिथंपर्यंत घेऊन आलं होतं. तो आला, गाडी रिपेरी केला, नंबर घेतला आणि मॅडम नाही दीदी म्हणून बोलायला लागला.
हां. बर बर ठीक आहे.
दीदी म्हणून बोलल्यावर मी पण दोन वर्ष राहणार कंप्लीट, ते तीन वर्ष मी राखी बांधले त्याला.
बरोबर.
आता म्हणते तू मला पाहिजेस.
असं काय?
डायरेक्ट असं बोललं ते ना. असं पण बोललं. परत दुकानावर परिणाम करायला लागला, किरकिर करायला लागलाय, तू चार लाख रुपये दे. माझा इन्स्टा हॅक केला त्यानं आधी आणि चार पोर चार पाच त्याचा मित्र बरोबरच चॅटिंग केलं त्यानं.
हां हां. बर.
त्याचा मित्र कोण कोण आहे मला तो माणूसच पुढची ओळखत नाहीत कोण. चॅटिंग केला, चॅटिंग करून आणि हे तुझ्या नवऱ्याला दाखवतो, मला चार लाख रुपये दे म्हणून आधी ब्लॅकमेल करत होता. मग मी आणि मिस्टर काय केले, पोलीस स्टेशनमध्ये गेली.
बर. हां हां.
स्टेशनमध्ये जाऊन त्यांना तिथे दोन वेळा वॉर्निंग दिले पोलीस स्टेशनमध्ये पण. आता अकरा वाजता मला आणखी पोलीस स्टेशनमध्ये बोलवल्यात.
बर बर.
आणि इथं समोरच्या दुकानात आम्हाला गाळा दिलेत ना, त्या पोरगाला आज पोरगी बघायला जाणार होती त्याने, पोरगी बघायला गेलेत पण.
बर बर.
आणि त्या पोरगाला फोन करून सांगितलं, तू नुसतं पोरगी बघायला जा, मॅडमचा आणि तुझं अफेअर आहे म्हणून सांगून त्या घरच्यांना सगळ्यांना वाट लावतो, त्या मॅडमचं दुकान खाली करायला सांग, असं ब्लॅकमेल करतोय अहो. ती मला पाहिजे, ती मला पाहिजे, ती मला आवडली, असली गोष्ट बोलतोय सर ते.
असं करतोय का? बर, तुमचं लग्न झाले?
नाही सर, त्याचं लगीनच नाही, काही नाही आहे.
नाही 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 तुमचं ताई हो.
माझं लगीन झालं, मला तीन मुलं आहेत सर.
तुम तीन मुली आहेत का? किती वर्ष झालं तुमचं लग्न होऊन?
मेली आहे मी. चौदा वर्ष झालं सर. आमच्या नवरा बायकोचं अजून किरकोळ भांडण सुद्धा नाही.
बर बर.
येऊन तुम्ही घरी येऊन जाऊ शकताय, माझ्या सासूला माझ्या मिस्टरना सगळं भेटू शकताय तुम्ही.
नाही, काय विषय नाही. त्याचा नंबर पाठवा, मी मी बोलतो त्याच्यासोबत.
पण तो आता घर बांधायला आम्ही काढलंय सर. घर बांधायला पहिला विचारला, दीदी मला एक लाख रुपये दे, मी अडचण येते अडचण येते म्हणलं. आम्ही पण घर बांधायला काढलं. शेवटी मी लेडीज आहे सर, मी कसे पैसे देणार? येऊन तुझ्या दाजीला विचारतो देतो असं वगैरे बोलले होते. परत त्यांना विचारलं.
बरं बरं, असू द्या.
हां.
असू द्या, मला नंबर पाठवा. हां, नो टेन्शन राहा. त्याला जाईल दोन तीन वाजता फोन जाईल त्याला. हा, दोन वाजे दोन तीन वाजे तो नो टेन्शन राहा, मी बोलतो त्याच्यासोबत.
हां, आणि मी जाणार आहे सर आता पोलीस स्टेशनमध्ये. मला अकरा वाजता बोलवलं, मी रात्री दहा वाजता कंप्लीट केले आणखी.
हो जावा. हो जावा जावा, तुम्ही जावा पोलीस स्टेशनला पण जावा.
हां,
हा, मला नंबर पण पाठवा त्याचा.
पाठवते पाठवते.
हो हो हो. पोलीस
काही प्रॉब्लेम येणार नाही ना हो त्याचा?
नाही नाही, काय नाही प्रॉब्लेम, काय नाही येणार.
म्हणजे तुम्ही कोण सर मी ओळखत नाही आहे, दीपा माझी फ्रेंड दिल्या म्हणून सांगायला लागले. परत पोलीस स्टेशनमध्ये म्हणणार तुम्ही इकडं तिकडं कशाला असा नंबर वगैरे दिला.
नाही नाही, टायगर ग्रुप म्हणून सांगा, पोलीस स्टेशनमध्ये पण ओळखतील.
टायगर ग्रुपमध्ये म्हणून सांगू का?
हां हां.
चालते चालते. नंबर तुम्हाला व्हॉट्सअप सेंड करू का?
हो चालते ताई.
चालते, thank you sir.
हो.
हां.